नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापक प्रकाश सरगर PNS Academy आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपण इयत्ता 11वीमधील विषय मराठी, त्यातील व्याकरणमधील घटक क्रमांक 5 शब्दभेद याचा संपूर्ण स्वाध्याय किंवा कृतीपत्रिका आपल्याला बघायची आहे. याच्या अगोदर आपण व्याकरणमधील 4 घटक आहेत त्याचे कृतीपत्रिका आपण बघितलेल्या आहेत, त्या तुम्ही बघितल्या असतीलच. तर आज आपल्याला क्रमांक 5चा जो घटक आहे तो शब्दभेद याची कृती पूर्ण करायची आहे. यामध्ये आपल्याला 2 कृती दिलेल्या आहेत. एक आहे शब्दातील उच्चार साधर्म्यावरून कृती करा. शब्द दिलेत, इथं अर्थ लिहायचा आहे आणि वाक्यात उपयोग लिहायचा आहे. क्रमांक 2ची कृती आहे शब्द लेखनातील सूक्ष्म बदल. शब्द दिलेत, पुढे रिकाम्या जागा आहे, त्यामध्ये अर्थ लिहायचा आहे आणि पुढे वाक्यात उपयोग करायचा आहे. तर चला आपण सोडवूया. बघा, क्रमांक 3 आहे संदर्भानुसार शब्द प्रयोजन, त्याच पद्धतीने सोडवायचा आहे. आणि चौथा आहे अक्षर फरकाने अर्थ बदल, तो पण त्याच पद्धतीने सोडवायचा आहे. आता क्रमांक 1 ची जी कृती आहे शब्दातील उच्चार साधर्म्यावरून कृती करा. यामध्ये क्रमांक 1 आहे शब्द 4 आणि दुसरा आहे 4. आता अर्थ कसं होईल बघा, 4 म्हणजे संख्या किंवा आकडा, 4 म्हणजे चार म्हणजे चारणे, म्हणजे गवत वगैरे जे आपण जनावरांना चारतो त्या अर्थाने हा ठिकाणी शब्द घेतला आहे चारणे. आता याचा संख्या किंवा आकडा याचा वाक्यात उपयोग कसा होईल, चिन्मयीने वडिलांना 4 आंबे दिले, म्हणजे 4 हा काय आहे तर आकडा आलेला आहे. दुसरं कसं होईल, गाईला गवत चार, म्हणजे गाईला गवत तू खायला दे. पर क्रमांक 2 आहे खोड खोड. याचा अर्थ बघा, पहिला खोड आहे झाडाचा बुंदा आणि दुसरा आहे खोड म्हणजे छेड काढणे. आता झाडाचा बुंदा या अर्थाने वाक्यात उपयोग कसा होईल, वडाच्या झाडाचे खोड मोठे आहे. आता खोड छेड काढणे ह्याचा वाक्यात उपयोग कसा होईल, रेणुका प्रकाशची खोड काढते, म्हणजे अशा पद्धतीने कोण कोणाची खोड काढते या अर्थानं या ठिकाणी वाक्यात उपयोग करायचा आहे. क्रमांक 2 आहे शब्द लेखनातील सूक्ष्म बदल. या ठिकाणी किंतु तला पहिला उकार आहे, किंतु तला दुसरा उकार आहे. यानुसार वाक्याचा अर्थ, शब्दाचा अर्थ कसा होईल, पहिल्या किंतुचा होईल एखादी सल आणि दुसरा जो किंतु आहे त्याचा अर्थ होईल परंतु पण. वाक्यात उपयोग बघा, मनात कुणाविषयी कधीही किंतु ठेवू नये, म्हणजे कुणाविषयी वाईट विचार किंवा चांगले विचार काही मनामध्ये किंतु ठेवू नये. दुसरा किंतु परंतु पण याचा वाक्यात उपयोग कसा होईल, ढग आले किंतु पाऊस आला नाही, म्हणजे ढग आले परंतु पाऊस पडला नाही.
खाली शब्द आहे बघा पाणी पाणी. या ठिकाणी पाणीला वेलांटी दुसरी आहे, खाली पाणी नला वेलांटी पहिली आहे. ह्यानुसार अर्थ कसा होईल? पाणी म्हणजे जल आणि पाणी म्हणजे हात. वाक्यात उपयोग बघा, पाणी वाया घालवू नये. श्री विष्णूचे दुसरे नाव चक्रपाणी. म्हणजे अशा पद्धतीने आपल्या वाक्याचा उपयोग करता येईल. क्रमांक 3 ची कृती आहे संदर्भानुसार शब्द प्रयोजन. या ठिकाणी दोन शब्द दिलेत, परोक्ष अपरोक्ष. आता परोक्ष म्हणजे काय? समोर, आणि अपरोक्ष म्हणजे काय? पाठीमागे. परोक्ष म्हणजे समोर, याचा वाक्यात उपयोग कसा होईल? राजवीच्या परोक्ष राणी बोलली, म्हणजे राणीच्या समोरच, राजवीच्या समोरच राणी बोललेली आहे. अपरोक्ष म्हणजे पाठीमागे. राधा अपरोक्ष बोलत होती, म्हणजे राधा काय करत होती? कोणाच्या तरी पाठीमागे बोलत होती. क्रमांक 2 शब्द आहे जिवंत ज्वलंत. दोन्हींचा अर्थ हा वेगळा आहे. जिवंत म्हणजे प्राण असलेला आणि ज्वलंत म्हणजे धगधगती किंवा प्रखर. वाक्यात उपयोग कसा होईल? प्राण असलेला म्हणजे कसं, माणूस हा जिवंत प्राणी आहे, म्हणजे माणसाच्या शरीरामध्ये प्राण आहे. ज्वलंत धगधगीत प्रखर याचा वाक्यात उपयोग कसा होईल? महागाई हा ज्वलंत प्रश्न आहे. ज्वलंत म्हणजे कसला? धगधगत किंवा प्रखर प्रश्न आहे. प्रत्येकाच्या आयुष्याशी निगडीत असलेला हा प्रश्न आहे. क्रमांक 4 कृती आहे अक्षर फरकाने अर्थ बदल. यात शब्द बघा प त आणि प थ, त आणि थ मध्ये फरक केला आहे. पत म्हणजे प्रतिष्ठा आणि पथ म्हणजे रस्ता किंवा वाट. माणसाने एकमेकांची पत राखली पाहिजे, म्हणजे एकमेकांची प्रतिष्ठा राखली पाहिजे. आणि पथ रस्ता किंवा वाट. जीवनाच्या पथावर विश्वासाने चालावे, म्हणजे जीवनाच्या मार्गावर तुम्ही विश्वासाने व्यवस्थित चाललं पाहिजे. क्रमांक 2 आहे सन आणि सन. बघा इथं छोटा न आहे, इथं मोठा न आहे. अर्थ कसा होईल? सन म्हणजे कालखंड वर्ष आणि सण म्हणजे समारंभ किंवा उत्सव. आता सन कालखंड वर्ष कसं होईल? सन 2019 मध्ये चिन्मयीचा जन्म झाला. समारंभ उत्सव म्हणजे कसा येईल? दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे. आपण दिवाळी हा प्रकाशाचा सण मानतो, म्हणून वाक्यात उपयोग असा होईल, दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे. अशा पद्धतीने आपण क्रमांक 5 जो घटक आहे व्याकरण शब्दभेद म्हणजे संपूर्ण कृतीपत्रिका बघितली आहे. पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना तुम्ही पाठवला तरी चालेल. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.